आता मी आहे इंदिरानगरमध्ये. बोरिंगचा पॉईंट घेतला होता, पण पुन्हा एकदा दुसरा एक पॉईंट चेक करूया, कारण काय इथे आहे ना सुखा म्हणजे इंदिरानगरमध्ये जवळजवळ आतापर्यंत इतिहास आहे ना, एवढे बोर मारलेत ना त्यातले नव्वद टक्के फेल झालेत, नव्वद पंच्याण्णव टक्के फेल झालेले आहेत.
नाही नाही लय फेल गेले.
आणि हा सुका आहे, डोंगर भाग आहे, इथं डोंगर भागाला पाणी वगैरे लवकर लागत नाही. तर रात्री रात्री बोरिंग घेतलं आहे, पाचशे मीटर झालेलं आहे, पाचशे फूट गेलेलं आहे ते. पण दुसरं पण आपण एक पॉईंट शोधून ठेवूया का जेणेकरून किती पाणी भेटतंय, काय भेटतंय ते वगैरे. आणि लई टिटवाळ्यामध्ये पाणी नाही आहे ॲक्च्युली बघायला गेलं तर. नदीच्या बाजूला पाणी भेटत नाही तर बोरिंग भेटत नाही. आता पाणी शोधायची पद्धत आपण दाखवूया. काका येते आपले. काका कुठून आले तुम्ही?
नानकर,
नानकर.
नानकर होणार.
नानकर ना, तालुका भिवंडीवरून आले
तालुका भिवंडी.
आता हे तो मागे लोखंडी ब्रिज होता, तुम्हाला जाय यायला तोच ना?
राईट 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 बरोबर.
है ना.
तुम्ही गेले तुम्ही गेलेला गेलेला बरोबर बरोबर
हम्म.
त्या ब्रिजवरून गेलेलो आहे बरं का मी.
बरोबर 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 राईट. तोच
पाठीमागच भोलेनाथाचं मंदिर आहे आणि मला असं वाटतंय माझ्या अंतकरणाने, मी भोलेनाथाचा भक्त आहे, का गंगा इथे यायला पाहिजे का हो? है ना.
बघूया आता त्याची कृपा.
हम्म.
आपण तिकडे एक दिला धोका. पाणी आहे तिथे, नाही नाही असं नाही.
आपली जी सांस्कृतिक प्र पारंपरिक पद्धत आहे, पूजा बिजा करून वगैरे, कारण का धरणी माता ही है ना.
तवा ना
हो तवा तवा लेके आना.
अच्छा, चपाती करायला ठेवला का नाही?
त्याला कोणी सांगितलंच नाही.
इकडे साईडला
उनके पास रुको तुम.
एक हात बाहेर गेला.
याला खोला. चांगलं बरं होतं.
हा, गेला वाटतं.
विरी चार पाच
हे घे.
साईडजवळ
अजून एक.
एक दे.
चालू नव्हतं केलं त्यांनी. हा, असं झालं. व्हायब्रेशन चालते हा, चालते. हम्म.
पाणी आलंय आता थोडं, ते चालणार नाही. ते मारलं
याला
ते फक्त मारल्यामुळे आता
खोला.
एकदा मारल्यानंतर नाही
चल.
गाडी येईल गाडी, इथून उतरत ना. तुझा फावड्याने लेवल करतो.
क्या अमित गाडी कैसा आहे?
तो उधर से आ जाएगा ना, ब्लीच पाउडर डाला है उधर से. थोड़ा लेवल करना पड़ेगा फावड़े से.
<clears throat> पूर्ण पट्टा ड्राय पट्टा हा. ड्राय पट्ट्यामध्ये मुश्किल आहे, म्हणजे लक आहे.
त्या साईडलाच आहे, इथे काय नाही होणार, इकडे गाडी पण येणार नाही.
हम्म. नाही, ढूंढेंगे कहाँ मिलेगा नहीं मिलेगा. आता ज्यांची जमीन आहे ते बोलतात ते काय इथं पा, पूर्वी पाणी होतं.
ये पट्टा बोल रहे हैं.
हम्म.
ये भी एक ही पॉइंट किया था कि
हम्म.
आणि उधर चार पाच ये दिए, चार पाच कौल दिए था उधर.
नाही.
पाणी तिकडे आहे. भोले बाबाच्या बाजूलाच मारे, भोले बाबाच्या बाजूलाच मारे.
शोधतात ते. नाही, असे जातील परत.
चल इकडून जाऊ.
स्मशानभूमीच अशी आहे. आता चेक तर केलंय, जे जमीन मूळ जमीन मालक होते भस्मेत आजी, ते आल्या होत्या, त्यांनी पण सांगितलं इथं पाणी आहे या एरियामध्ये. तो पण आपण चेक केले तर पाणी सांगणार आहेत. त्यांनी ट्राय केलं तेव्हा ते इथं नाही आहे. काय त्यांचे अंदाज असतात त्यानुसार नाही आहे.
आणि पाणी हे खूप गरजेचं आहे ह्या स्मशानभूमीला, कारण का अशा ठिकाणी ही स्मशानभूमी आहे का जाधव साहेब, है ना? बोला, अशा ठिकाणी स्मशानभूमी पाणी नसलं तर काय उपयोग पण नाही आहे, म्हणजे
पाणी जर नसेल तर त्या स्मशानभूमीला नाही तर मग महापालिकेला सेपरेट कनेक्शन पण आणून सोडावं
आपल्या पद्धतीने बघूया.
इथपर आणावं लागेल.
लागेल काय,
हां
बघा,
आणि टाकी
हां
बाईचा पण ऐकला आता झाला, आता आपल्या पद्धतीने बघूया.
बांधून त्यात पाणी सोडावं लागेल.
आता आपल्या पद्धतीने चला.
बर ठीक आहे, काय हरकत नाही, तुमच्या पद्धतीने करू.
हे लाईव्ह होतंय, सगळे बघू राहिलेले आहेत. बजरंग अग्रवालजी, बजरंग शेठ हे पूर्ण पाहत आहेत. बजरंग शेठ पाहत आहेत पूर्ण व्हिडिओ.
बाबांचं पण काही त्यांची गणित असतात, त्याप्रमाणे ते आता करतायत, शोध घेतायत पाण्याचा.
हो, पूर्ण सुख आहे ना इथे. प्रयत्न केला तरी, प्रयत्न करता परमेश्वर,
प्रयत्नाने वाळूचे कण रगडिता तेलही गळे.
ते लई गळे.
नुसतं पाणी म्हणून नाहीये म्हणून सोडून देऊन चालणार नाही, नाही तर महापालिकेला इथपर्यंत कनेक्शन आणून सोडायचं भाग पाडावं लागेल, तेव्हा हा प्रश्न सुटेल.
हम्म.
अगर बोरिंगला पाणी नाही लागला तर.
बजरंग अग्रवालजी, बजरंग शेठ बोलतात आहेत, नाईक साहेब खूप भारी लाईफमध्ये ह्या स्मशानभूमीला कोणी पाहिले नाही, आज तुम्ही करता उद्या.
काही लोक इथं आले नसतील आजपर्यंत.
धन्यवाद सर, धन्यवाद. हे काय आहे, शेवटी इथंच यायचं आहे. आणि बजरंग शेठ तुम्ही जाऊन आलात याला अयोध्याला महाकुंभामध्ये, आहे की नाही?
प्रत्येकाचा
तिकडं जेवढं सुख आहे ना ते सुख इथं आहे स्मशानभूमीमध्ये. तर स्मशानभूमी ही मोहीम मी चालू केली ना, त्याच्यामध्ये हा सगळं आपला ही जी पट्टी आहे ना, नाही नाही गाडी नाही, ते चेक करतात.
अशी आहे का खालून आहे अजून? रांगोळीचं पाणी कसं काय ऍडजस्ट करणार?
तिकडे गाडी जाणार नाही,
तिथून जाईल का गाडी? तिकडून नाही जाणार ना.
नाही नाही तिकडनं येणार नाही गाडी.
तुम्ही पॉईंट शोधा, काय करा.
या बाजूला बघा.
थांबा जरा एक मिनिट.
ऐकलं का मामा? ऐका, ही लेवल होती, इथं भरणी टाकलेली आहे, ही लेवल वाढवलेली आहे.
हो हो
हां, लेवल खरी ही आहे, दिसते ना, ही खरी लेवल आहे.
हां हां
बघा तुम्ही कसं वाटते, कुठे तो स्पॉट भेटतो तो.
इकडे बघा मामा, थोडंसं इकडे मागे तिथे बघा. लाईट बीट बाकी पॅनल बिनल, बोरिंग पॅनल काढून नेऊन जाईवाले घेऊन जात.
कोणी रात्री कोणी लक्ष द्यायला आहे.
मग अहो नेलेले आहे, त्याच्या पहिले पण इथे हप्ते होती.
रवी शेळकेंनी लिहिलंय, पाणी संदीप भाऊ आहेत गेटच्या बाजूला राईटला शंभर फुटावरती. आता असं होतं. रवी शेळकेजी, आपण इथं राहत असाल तर अवश्य या ठिकाणी या, आपण तो पण ट्राय करू. या इथं स्मशानभूमीमध्ये आपण आजूबाजूला असेल तर. आणि तुमचा जर अंदाज असेल तर त्या अंदाजाचं स्पष्टीकरण द्या, कारण का तुम्हाला कसं कळालं तिथं आहे म्हणून. तुम्ही जर राहत असाल तर अवश्य या भेटायला, कारण का खूप खूप पॉईंटची गरज आहे.
उनके साथ ही जा.
शत्रुघ्न भाऊ भो भोईर हे पण व्हिडिओ पाहत आहेत. काढूया. पॉईंट घेतलाय रात्री रात्री जवळजवळ सकाळी सात एक वाजता चालू झालं, एक ते साडेबाराला चालू झालं आणि पॉईंट घेतलेलं आहे. पॉईंट घेऊन पाचशे फुटापर्यंत पाणी पॉईंट गेलेला आहे तो आणि पाणी लागलं आहे, पण ते पाणी सॅटिस्फाय नाही आहे, कारण का ते पाण्याने झाडांना पाणी वगैरे सगळं पुरवलं जाईल, पण मुश्किल आहे.
मग
पाणी जेवढं लागायला पाहिजे तेवढं लागलेलं नाही आहे. ह्या ठिक रात्री इथं घेतलेलं आहे, रात्री ह्या ठिकाणी बोर घेतलेला आहे.
इथे हेच तर आहे, इथे पाऊस उन्हाळ्यातच हाल आहे आणि एक दीड तास चाललं तरी भरपूर आहे ना. एवढ्या कोपऱ्यात जाऊन मला सांगा ना, ते काय वायर
आणि स्मशानभूमीमध्ये काय एवढं पाणी लागत नाही आहे.
ओ मामा तिकडे नका जाऊ,
एक मिनिट एक मिनिट चेक करू द्या. स्मशानभूमीमध्ये काय एवढं पाणी
नका मामा,
गाडी नाही जाणार तिकडे,
लागणार नाही.
गा- तिथून चालणार नाही आपल्याला.
नाही गाडी नाही येणार तिकडे.
नाही जाणार गाडी तिकडे.
नाही नाही नाही, तेवढ्या लांब लावून फायदा पण नाही होत, चाळीवाल्यांचं भलं होईल.
नसेल तर या इकडं, नसेल तर या
कुठं कानाकोपऱ्यात पॉईंट येतो परेशान.
ह्याच्या आजूबाजूलाच बघा कुठे पण.
त्या गेटच्या आजूबाजूला बघा, ते बघतील.
नाही नाही हो, गेटच्या आजूबाजूला नाही तिथे.
कमेंटमध्ये आले नाही बाबा.
अहो तो आपण गेटच्या बाजूला बघितलं तो
आता जाऊन आलो गेटच्या इकडनं.
आता इकडं कुठं नाहीच येत तर काय करायचं? वरपर्यंत गाडी पण जाणार नाही, तुम्हाला तिकडे लेवल करावं लागेल.
आणि गाडी जायचा पण विषय नाही ना, मोटर बिटर ठेवायला पण व्यवस्था पाहिजे ना, बाकी सगळ्या गोष्टी, पॅनल बिनल.
हम्म हां कोण फोन करतं?
ते नुसतं मामाला फिरून काय.
ना बोलून बोलवा इकडे.
हॅलो, नमस्कार नमस्कार, बोला.
टिटवाळ्यात कुठं आले विचारा त्यांना.
हां बोला बोला बोला.
झाडं आहेत
कुठं तिथे खाली खाली कसं काय मारणार? गाडी बिडी कशी जाईल?
नको मामा, नको नको, इकडे बघा तुम्ही.
कुठून बोलताय तुम्ही?
सध्या इथे स्टॉप करू आपण.